पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांविरोधात कडक कारवाई करणार, पीडित कुटुंबियांना न्याय देणार, मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान मोदींचा इशारा. भारतीय लष्कराचे तिन्ही दल सज्ज. नौदलाकडून अरबी समुद्रामध्ये क्षेपणास्त्रांची चाचणी. नौदलाच्या युद्धनौकांचा अरबी समुद्रात युद्धसराव सुरू. दहशतवाद्यांविरोधात लष्कराची आणखी एक मोठी कारवाई. लष्कर ए तैयबाच्या दहशतवादी फारुख टिडवाचं घर उडवलं. पाकिस्तान आर्मीच्या मदतीनं काश्मीरमध्ये निर्दोष नागरिकांच्या हत्येचा कट रचत असल्याची माहिती. पाकिस्तानी लष्कराचा LOCवर अंधाधुंद गोळीबार. रामपूर सेक्टरमध्ये दहशतवादी आणि भारतीय जवानांमध्ये चकमक. भारताच्या प्रभावी कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात. पोलिसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी अखेर आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केली दिलगिरी. गायकवाडांविरोधात बुलढाण्यात गुन्हा दाखल. ऑनर किलिंगच्या घटनेनं Jalgaon मधील चोपडा शहर हादरलं. प्रेमविवाह करणाऱ्या मुलीवर बापानं झाडल्या गोळ्या. लेकीचा जागीच मृत्यू तर जावई गंभीर जखमी. मुंबईकरांचा बेस्ट प्रवास महागणार. बेस्टच्या तिकीट दरामध्ये दुपटीनं वाढ. मुंबई पालिकेची दरवाढीला मंजुरी. साध्या बसला आता 5 ऐवजी 10 रुपये तिकीट. नागपुरातील नारा रोडवरील बारमध्ये ग्राहकांमध्ये जोरदार राडा. जोरजोरात बोलण्याच्या कारणावरून तुफान हाणामारी. लोखंडी रॉडसह काचेच्या ग्लासनं एकमेकांना मारहाण. Nashik मध्ये शालेय विद्यार्थिनींमध्ये फ्री स्टाईल हाणामारी. एका विद्यार्थिनीचा कबड्डी स्पर्धेत पहिला नंबर आल्याच्या रागातून मारहाण. शाळेकडून संबंधित विद्यार्थिनींना समज. भिवंडीच्या रानाळमधील गोदामाला लागलेली आग 33 तासांनंतरही धुमसतीच. आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यासाठी आणखी 1 ते 2 तास लागण्याची शक्यता. रुग्णवाहिका वेळेत न पोहोचल्यामुळे अपघातग्रस्ताचा मृत्यू. सांगलीच्या तासगाव तालुक्यातील भिवघाटमधील घटना. रुग्णवाहिका न आल्यानं अपघातातील जखमीला टेम्पोतून नेण्याची वेळ.